आज पिंपळा बुद्रुकचे ग्रामदैवत शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आज या समस्त ग्रामस्थ मंडळी पिंपळा बुद्रुक यांनी निवडणुकीच्या संदर्भात मला इथं बोलवून घेतलं आणि मला कसल्याही प्रकारची कल्पना नव्हती की मला असं वाटलं की नारळ फोडण्यासाठी मला इथं बोलवलेलं आहे, परंतु तुमचं हे जे धैर्य आहे खरोखरच मला दहा हत्तीचं बळ दिलंय. कारण सध्याच्या या युगामध्ये या सध्याच्या युगामध्ये आज निवडणुकीची धामधूम चालू आहे, परंतु मी फिरत असताना आज प्रत्येक गावामध्ये एकच चर्चा दिसते आहे. ती चर्चामध्ये हा उमेदवार एवढा खर्च करणार आहे, तो उमेदवार तेवढा खर्च करणार आहे, याची चर्चा दिसते आहे. परंतु माझ्या कष्टकरी शेतकरी बांधवांचं कंबरडं मोडलंय. कांद्यासारखं पीक देणारं, कांद्यासारखं पैसा देणारं हे पीक आहे, त्याचा आज भाव बघितला तर सध्याचा खर्च निघत नाही. आज सोयाबीन काय भावात गेलं याच्यावर कुठे चर्चा ऐकायला मिळत नाही. आज कांद्याला कवडी मोल भाव आहे, त्याच्यामुळं शेतकरी आज कांद्याचं पीक नांगरण्याच्या मनस्थितीत आहे. बांधवांनो, निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, परंतु विचार हा विचार टिकला पाहिजे. परंतु या पैसेवाल्याच्या दुनियेमध्ये विचाराला मूठमाती देऊन लोकशाहीची हत्या करण्याचं पाप काही राजकीय लोकांच्या हातनं होताना आपण उघड्या डोळ्यानं बघतोय. मला खरोखरच आज अभिमान वाटला आणि या गावामध्ये लोकशाही जिवंत करण्यासाठी आणि पैशाशिवाय राजकारण कसं करायचं असतं हे माझ्या पिंपळा बुद्रुक या गावच्या नागरिकांनी करून दाखवलंय. त्याच्यामुळं मला या गावचा सार्थ अभिमान आहे. बांधवांनो, खरोखरच आज पैसेवाल्यांच्या हातात निवडणूक गेली आहे असं काही लोकांचं मत असेल, परंतु एक पिंपळा बुद्रुक हे गाव अपवाद आहे त्याच्यासाठी. कारण घरची भाकर खाऊन आपण लोकांपर्यंत आपल्या पक्षाचं चिन्ह, आपल्या पक्षाचा विचार हे आपण नेण्याचं काम करत आहोत. बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला कोरोना आला होता त्यावेळेस उद्धव साहेबांचं सरकार होतं महाविकास आघाडीचं, आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी आपल्याला असल्या महामारीच्या संकटातून वाचवण्यासाठी जे काय केलं ते आपल्याला संपूर्ण माहीत आहे. ह्या जिल्ह्यामध्ये लोकप्रिय लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर तसेच या जिल्ह्याचे निष्ठा काय असावी हे संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेले आमचे जिल्हा प्रमुख तथा कळंब धाराशिवचे आमदार कैलासदादा पाटील तसेच उमरगा लोहाऱ्याचे आमदार स्वामी सर यांचा आदर्श घेऊन आज आम्ही तामलवाडी पंचायत समिती मतदारसंघामध्ये शिवसेनेची मसाल घेऊन लोकांमध्ये लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज जात आहोत. पण मला एक आवर्जून सांगावं वाटतंय की पैसेवाल्यांच्या पुढे नतमस्तक न होता एक तुम्ही मला हिंमत दिली आहे, त्याच्या त्याच्यामुळं मला दहा हत्तीचं बळ आलंय बांधवानो. आणि इथून पुढं कितीही मोठा पैसेवाला आला तर आपण आपल्या एक या वज्रमुठी पुढं त्या पैसेवाल्यांना आपण आपण उरु, पुरून उरू ही मला खात्री आहे. कारण एकोणीसशे पंच्याण्णवला बांधवांनो मी पहिली निवडणूक लढवली आणि तेव्हापासून या काटगाव मतदारसंघामध्ये आपण लोकांमध्ये जातोय, पडतोय, लढतोय, पडतोय, लढतोय, हे चाललेलं चक्र असताना पण कधी हिंमत हारली नाही. कारण आम्ही बाळासाहेबांचे, उद्धव साहेबांचे सैनिक आहोत. आम्हाला लढायला शिकवलंय बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी. त्यामुळं मला एक आवर्जून सांगायचं आहे की या या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही जो हा धीर दिलाय आणि तुम्ही माझं जे आत्मबल म्हणजे वृद्धिगत केलंय, मला एक एवढा मोठा आत्मविश्वास आलाय की मी तुमच्या तुमच्या ह्या एकजुटीमुळं मी आज या मतदारसंघामध्ये मशाल मशाल हे या समोरच्या पैसेवाल्यांना शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का आपण त्यांना गाडणार हे मला खात्रीपूर्वक सांगायचं आहे. बांधवांनो, पाच वर्ष पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जातेत, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करतेत, पैसे कमवून येतेत आणि निवडणूक लागली की ग्रामीण भागामध्ये याचं आणि ग्रामीण भागातल्या गोरगरीब प्रेमळ तरुणांचा गैरफायदा घ्यायचा. मला एकच सांगायचं ह्या धनदांडग्यांना, ह्या पैसेवाल्यांना, अरे बाबानो, या मातीत आम्ही जन्मलोय, या मातीतलं दुःख, या मातीतली वेदना हे आम्हाला संपूर्ण कळते आहे. आज आज देशामध्ये ते भारतीय जनता पार्टीने जो धुमाकूळ घातलाय, जाती जातीमध्ये, पक्षापक्षामध्ये, घराघरामध्ये, भावाभावामध्ये हे तोडफोड करायची आणि सत्ता काबीज करायची हे जे धोरण घेतलंय, तर त्याला आपल्याला जर थांबवायचं असेल तर तुमच्यासारख्या ह्या ग्रामस्थांच्या विचाराची संपूर्ण देशाला गरज आहे बांधवांनो. खरोखरच आज मला स्वाभिमान वाटतोय की तुम्ही मला दहा तीसचं बळ दिलंय, त्यामुळं आपलं आपण हे मशाल एक हजार एक टक्का या मतदारसंघातून भरभूर मताने आपण निवडून आणू अशी मला खात्री आहे. आणि बांधवांनो, आता आपल्याला दिवस खूप कमी आहेत. आपण हे मशाल आपल्या घराघरापर्यंत शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांच्या घरी जाऊन आपली मशाल हे चिन्ह सांगून आपल्या उद्धव साहेबांचे, आपल्या खासदार साहेबांचे, आपल्या जिल्हाप्रमुख साहेबांचे, आपल्या शिवसेना या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे विचार आज आपण घराघरात जाऊन सांगून आपल्या मशालीला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. एवढंच मी या प्रसंगी बघतो. शिवसेना ही सदैव सर्वसामान्यांच्या कष्टकऱ्यांच्या पाठीशी उभी असते, त्याचं उज्ज्वलंत उदाहरण सांगतो बांधवांनो. परवाच आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा अनुदान आलं त्यावेळेस रातोरात अनुदान हे डीसीसी बँकेत वर्ग केलं गेलं आणि डीसीसी बँकेमध्ये वर्ग केल्यानंतर त्या डीसीसी बँकेमध्ये प्रत्येक खातेदाराचे दोन हजार रुपये कपात केली जात होती. ज्या वेळेला आम्हाला शेतकऱ्यांचे फोन आले त्यावेळेस आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो. तहसीलदार साहेबांना भेटून आम्ही त्या बँकेतलं जे शेतकऱ्यांची लूट होत होती त्या संदर्भात आम्ही तक्रारी केल्या आणि त्या तक्रारी केल्यानंतर तहसीलदार साहेबांनी स्वतः त्या शाखेमध्ये फोन केला आणि हे दोन हजार जे तुम्ही घेताय हे नियमबाह्य आहे असं तहसीलदार साहेबांनी सांगितल्यानंतर त्या दिवसापासून दोन हजार लोकांची कपात करायची थांबली बांधवांनो. आणि ज्या शेतकऱ्यांचे दोन हजार रुपये कपात केले होते ते त्या शेतकऱ्यांना सन्मानपूर्वक बँकेत परत बोलून ते दोन हजार देण्याचं काम या शिवसेनेमुळे झालं. मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर संकट आहे त्यावेळेस शिवसेना शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभी आहे आणि इथून पुढेही शिवसेना सदैव कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहणार आहे. यापूर्वी ज्या वेळेला विम्याचं आंदोलन असलं ते शिवसेनाच करू शकते आहे आणि शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम यापुढेही शिवसेना अखंडपणे चालू ठेवणार आहे. अशी कितीही संकट आली तर न डगता न डगमगता आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे विचार घेऊन लोकात जाऊ आणि अशी किती संकटाला आम्ही छातीवर झेलू, परंतु आम्ही मागं हटणार नाही अशी तुम्हाला या प्रसंगी ग्वाही देतो. आणि आपलं गाव हे तालुक्याच्या ठिकाणी कसं जाईल याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. आपल्याला खूप दिवस कमी आहेत, आपण घराघरात जाऊ, आपल्या मशालीचा ज्वलंत विचार, आपल्या पक्षाचा ज्वलंत विचार लोकांमध्ये मांडून या मशालीचा विजय आपण करून घेऊ, एवढंच या प्रसंगी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना, शिवसेना, जगोदादा तुम आगे बढ़ो.
हे, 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 नाही.